हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं चहा पाणी झालेलं आहे. सकाळ सकाळच मी म्हणजे तिथं झोपेतनं उठून आलो होतो खाली, तोंडही धुतलं खाली, हातपायही धुतलं आणि चहा पिलो. पिंकीला म्हणलं चहा आणतो, पण पिंकी दोन वेळा चहावाला आलता, पण पिंकी काय झोपली होती, कारण की रात्री झोप नव्हती आम्हाला पण दोघाला पण मित्रांनो, कारण की तिच्यापाशी बी कोण नव्हतं आणि तिच्यापाशी कोण नव्हतं म्हणल्यानंतर मी तिथं वरच गेलतो झोपायला, कारण की तिथं समजा वॉर्ड जे होतं ते रिकामं होतं आणि तीनच लेडीज फक्त होत्या. मग तीन लेडीज होत्या म्हणल्यानंतर ती बिह्या लागल्या. तर मी सिस्टरला म्हणलं, हो का आमची पण म्हणलं काय सोय नाही, मी म्हणलं तिकडे पलीकडं असं झोपतो म्हणलं, म्हणजे त्यांना पण आजार होईल म्हणलं, इथं कोण नाही आणि बघाय सुद्धा आली नाही ती तिथं. काय मित्रांनो सांगायचं, गोळी का औषध. तर काल सोडायचं होतं पिंकीला, कालच सोडायचं होतं म्हणल्यानंतर मी सकाळचं म्हणजे काल संध्याकाळी घरी गेलतो. संध्याकाळी घरी गेल्यानंतर सकाळचा परत त्याला लवकर म्हणजे डबा पण घेऊन आलतो कांदा पोहे, पण ती पण तिने खाल्लं नाही. हाय असं शिल्लक होतं कांदा पोहे, हे शिल्लक होतं म्हणल्यानंतर मग मी पण परत माघारी गेलतो. तिला म्हणलं मला मतदान हे करायला उशीर होईल थोडासा, कारण की ती तिच्यापाशी मित्रांनो म्हणजे तिची आजी पण मतदानाला गेलती. मग तिकडलं पण त्यांचं बी मतदान होतं म्हणल्यानंतर माझं बी मतदान होतं, तर मी पण मतदानाला गेलतो. मग मतदानाला गेलतो म्हणल्यानंतर मला पण म्हणलं, मला वाटतं त्याला म्हणलं 5, म्हणलं जाऊ दे मरू दे, मग आता नाही कोणी जवळ म्हणल्यानंतर आता म्हणलं ज्याला यायचं असेल ती येते, नाही नसलं यायचं तर नाही येऊन दे म्हणलं, आता जाऊन दे मरू दे म्हणलं, मी तर येणारच आहे म्हणलं 5 वाजता. तर मित्रांनो 5 वाजता परत त्याला मला आलो इथं. इथं आल्यानंतर मग तिनं काय खाल्लेलं नव्हतं काय नव्हतं, चहा परत नेला, चहा नेलं, बिस्किट नेलं, खा म्हणलं हे चहा बिस्किट. तर मग रात्री होतो, बाळ पण रातभर रडतंय मित्रांनो. कसं आहे, आंघोळ नाही पांघोळ नाही त्याला पण. आता पिंकीचं काल पिंकीला सोडायची होती, पण विषय काय झाला की टाकं चेक करायला नेली, म्हणजे टाकं तोडायला नेते ते ना 9व्या दिवशी. मग टाकं तोडायला नेल्यानंतर समजा वाळल्यात आहे टाकं, पण 2 टाकं राहिलेलं आहे तो वल्ल, म्हणजे एवढ्या जागेचं वल्ल राहिलेलं आहे तर टाकं, तर त्याच्यामुळं मग ठेवलं होतं त्यांनी काल, तर ठेवलं होतं. तर डॉक्टर बी काल जरा उशिराच आलं ना, मग सिस्टरीन होत्या. मग सिस्टरने काय केलं, थांबा म्हणली मिसाळ, म्हणली डॉक्टर आल्यानंतर बघत्याला, मग त्यानंतर सांगत्याला काय करायचं काय नाही ती. तर मग डॉक्टर आलं तर वाटतं काल, मी काय इथं नव्हतो. तर ती म्हणली की म्हणजे पिंकीला म्हणली की उद्याच्याला आपण सोडू, मग टाकं कट करू आणि त्याला ड्रेसिंग करू आणि उद्याच्याला सोडू असं म्हणलं होतं. तर बघू, अजून काय डॉक्टर आलेलं नाही. तर सिस्टरीन पण अजून आलेलं नाहीत, म्हणजे अजून हॉस्पिटल काय उघडलेलं नाही. तर उघडल्यानंतर बघतेले काय करायचं ते, कारण की आमच्या शेजारचं एक पेशंट, त्यांचा बी 9वा दिवस आहे, ती पण आज जाईल. मग पिंकी आणि असे दोघींना पण सोडते ती का काय काय माहिती, कारण की तसं म्हणलं होतं डॉक्टर ड्रेसिंग करून सोडतो म्हणल्यावर म्हणलं चालतंय, म्हणलं बघू. कारण की इथं बी मित्रांनो बायांसारखं मी इथं किती दिवस तर बसतो या. मला पण काळजी पोटीच येतोय, मी पण बसतो या. आता मस्त वाटतंय मला पण असावं तिच्यापाशी कोण, मी पण बाहेर कामाला जाऊन 2-4 रुपये असं आणावं होतं घरात. पण इथं बसून नुसतं जे आहे ते उडवायचंच काम चालू आहे. इथं काही येणं नाही, इथं समज विकत आहे. बोलायला गेलं की माणसाला येतात लगेच राग. पण कुठली बी वेळ कोणाची बी वेळ समजून घ्यायची असती. कुठली वेळ आहे, कोणची वेळ आहे. हा, आता गाड्या माणसाला लेडीज सारखं जमतं का? जाऊ द्या, मरू द्या. कुणाला बोलायचं आणि चालायचं राहिलंच नाही ना. कसं आहे, आपलं आपलं आहे म्हणल्यानंतर आपणच बघावं लागतंय. तरी पण ना मी तर काय कमी कुठं पडलोच नाही, माझं तर चालूच आहे. मी तर येतोय जातोय, जेवढा मला त्रास होईल तेवढा तर म्हणजे आपला आहे म्हणल्यावर आपल्याला त्रास झाला तरी काय अडचण आहे मित्रांनो. पण वेळ ही काय प्रत्येकावर सारखीच राहते का? वेळ तर निघूनच जाते की. दवाखाना म्हणलं की लगेच दुखणे आणि हेच आहे ते माणसाला. आता मलाच काय होत नाही, तसं लय दमदाकट मी आहे म्हणल्यावर मला काय होतच नाही. बघायचे आपले लेकरं. आता माझं तर निमा जीव इकडं निमा जीव तिकडं. त्या पोरीकडं काल गेलो तर मायरो घरी होती. परत त्याला खेळायला गेली तिथनं परत त्याला मतदानाला ही मित्रांनो तिथं थांबलो, थोड्या वेळ थांबलो की परत त्याला परत माघारी आलो. 4-4:30ला थांबलो तिथनं. तर आता पिंकीला म्हणलं झोपेतनं उठ, झोपेतनं उठ म्हणलं. झोपेतनं उठल्यावर म्हणलं चहा घेऊन येतो. तर आलोय मित्रांनो खाली, हो खाली चालूया तिकडं. आता पलीकडं जायचं रोडकडं आणि चहा घ्यायचा, 2 बिस्किटचं पुडं घ्यायचं, जायचं आपलं वरती. आणि कसं आहे मित्रांनो, आपल्या घरी असल्यावर माणूस कसं बी काय करतंय, पण दवाखान्यात काय करणार आहे? हां, आपल्या घरी असल्यावर नंतर मग बाळाला आंघोळ म्हणा, ती पण म्हणजे कसं आहे, त्याला पण आंघोळ नाही हे नाही, त्याचं पण अंग जरा मोकळं केलं पाहिजे का नाही, चोळून मोळून.
आता पिंकीला तर काय त्या टाक्यामुळं तर मित्रांनो करा येत नाही. तर बघू मी तिला म्हणलं या, जर नाही तर तुझी जर सोय झाली तर डायरेक्ट म्हणलं तिकडं म्हातारीकडं मग सोडतो. काय करायची गाडी करायची ना आपलं म्हातारीकडं सोडायची आणि मी पण आपलं राहत्या कामावर जातो. कसं आहे महिना सव्वा महिन्याने मग आपलं तिला कराय धरायला लागल्यावर मग येईल. पोरीला पण तिला पण घालवतो तिकडं आणि बाळाला पण, आणि आपलं मी पण कामाला जातो. सकाळीच आलता मुकदमाचा फोन, करायचं आपलं कुठं नाही कुठं काय करता मग आता. आता तर आपली फॅमिली मोठी झालेली आहे म्हणल्यावर लागणारच आहे की 4 रुपये आलं दवाखाना आलं अमकं आलं फलानं, काय म्हणून लागत नाही परपंचात. आता बारक्या बहिणीला एवढंच फक्त मी काल म्हणलं तर तिला किती राग आला आणि किती झोमलं. तिला फक्त एवढंच म्हणलं की फक्त तू दिवसभरचे 5 वाजेपर्यंत थांब म्हणलं, हिच्यापाशी कोण नाही, फक्त इथं काय करायचं नाही, बाळ रडायला लागलं घेऊन बसायचं, नाही तर म्हणलं थोडा वेळ बसायचं, कारण की तिला पण तिथंच काय 24 तास बस म्हणलं नाही, खाली येऊन फिरून वर गेली असती तरी काय अडचण नाही तेव्हा. पण ती म्हणली नाही मला जमायचं आणि मी लय आजारी आहे आणि माझं असं होतंय आणि माझं तसं होतंय. मग चालतंय म्हणलं जाऊ दे मरू दे, कशाला तू तरी येते. आईला म्हणलं की आई पण काय म्हणली नाही नाही मी दवाखान्यात नसती जात. मग ह्यांनी जर ह्या वेळेला जर असं केलं तर मग मित्रांनो तुम्हाला कितपत योग्य वाटतंय तेवढं बघा. आणि जरी त्यात माझी चुकी असली तरी मला पण बोला. किती जरी केलं तरी गाडी माणूस किती करतो आणि बाय माणसाचं बाय माणूस किती करतं हे तुम्हाला पण माहिती आहे. मी काय करणार आहे सांगा तुम्ही. तर तिचं ते हलून ही करते म्हणून तर मित्रांनो ते टाकं ओलं निघलं, नुसती झोपून असती म्हणजे मग निघलंच असतं की वाळलं. तरी पळतो इकडं दोन दोन हेलपाट तिकडं मी घातलं काल, माहीत आहे का. तिथं काय म्हणजे काय आपल्याला काय महिना 2 महिने काय दवाखान्यात नाही राहायचं मित्रांनो, पण कसं आहे माहीत आहे का, वेळ आल्यानंतर राहावं पण लागतं या. मायरूच्या वेळेस बी तीच केलेलं आहे, मायरूच्या वेळेस बी 4 चाकी आपल्याकडे होती तेव्हा तिथं बी 7 दिवस होतो, 8 दिवस होतो त्या दवाखान्यात. तिथंच आपलं गाडीत झोपायचो, हे करायचो ते करायचो. समज केलं अमकं केलं, मी काय म्हणत नाही केलं नाही असं नाही केलं, हे केलं समज केलं टकाटकमध्ये झालेलंच आहे ओके समज, त्याच्यात काय मी म्हणत नाही की बाबा नाही केलं म्हणून. पण ज्या वेळेस फक्त 2-4 तासाची जर मदत नाही करायची म्हणल्यानंतर आणि परत माझ्यावर समज बसवायचं म्हणल्यानंतर, आणि खरं बोललं की माणसाला रुततंयच माझं तर मित्रांनो, म्हणून बोलू का नको हेच कळानाच.
मग काय आता हो का नाही आली म्हणून तिचं तर राहिलं का, मी तर आहेच की इथं. मग मी पण आलो, रातची रात राहिलो. बघू आता डॉक्टर काय म्हणतील, सोडलं तर मग आपण जायचं घरी. ड्रेसिंग करून लावतो म्हणल्यात, मग 2-3 दिवस ड्रेसिंग करायची आणि परत ते टाकं तोडलं की आपलं जा म्हणायचं आपलं आजीकडे, बाबा जाऊन राहा निवांत तिथं. काय करता मग आता. तर चला जातो चहा घेऊन तिला आता, बघू सोडलं तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी मित्रांनो, बाय बाय.